आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व राष्ट्रवादी युवक बार्शी शहरच्या वतीनं आज हलगी नाद आंदोलन करण्यात येत आहे. तर आंदोलन ह्याच्यासाठी करण्यात येत आहे की एखाद्या खंडणीखोर, तडीपार माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी त्याला बळी पडून प्रशासनाने कुठलीही चौकशी न करता, आम्ही काल प्रशासनाला भेटलो तर प्रशासन म्हणला की आम्ही बघतोय की जागा कुणाची आहे. अगं, आत्तापर्यंत त्याला जागाच माहीत नाही कुणाची आहे, तोवर तिने नोटीस काढली. परत SP ऑफिसला ही एक पत्र दिला की आम्हाला बंदोबस्त द्या आणि विद्युत विभाग त्यांना ही पत्र दिला की ह्यांची वीज जोडणी कट करून टाका. ही कुठला न्याय आहे? अगोदर तुम्हाला माहीत नाही जागा कुणाची आहे. बरं, तक्रार करता कुठला कुठं राहत आहे? तक्रार करता तिथं भवानी पेठमध्ये राहतो का? ती राहतो मंगळवार पेठमध्ये. ती त्याच्या स्वतः अतिक्रममध्ये घरी येत आहे. लेंडी नाल्याला चिटकून त्याचं घर आहे. ती स्वतःचं घर ची तक्रार न करता दुसऱ्याची अशी तक्रार करणे आणि परत सेटलमेंट करणे ही कुठला न्याय आहे? बरं, असल्या कार्यकर्त्यांना बार्शी नगरपालिका बळी पडती आणि लगेच नोटीस काढते म्हणल्यावर चुकीचं आहे. एखाद्याने करून खाणाऱ्या गोष्टी करून खाणाऱ्या एखाद्या व्यक्तीवर जर तुम्ही अशी कारवाईची नोटीस काढता तर ही चुकीचं आहे. बार्शी प्रशासनाने जी कारवाई केली ही फार 100% चुकीची कारवाई आहे. कारण सदर बेकरीवर 8 ते 10 कुटुंब अवलंबून असतात आणि त्यांचा परपंच त्या दुकानावरनं चालतो. तर तुम्ही एखाद्याच्या अन्नात माती कालवता का? एखाद्या चुलीवर तुम्ही पाणी टाकता का? असे प्रश्न बार्शीकरांच्या मनात येत आहे. त्यामुळं असली सदर तुम्ही जी नोटीस दिलेली आहे ती मागे घेऊन आणि विद्युत विभागाला वीज जोडणी करा असे आदेश द्यावे. त्यासाठी आज आमचा हलगी आंदोलन आज आम्ही केलेलं आहे.
आता तुम्ही जे म्हणता तुमच्या दुकानावर ह्यांनी अतिक्रमणची नोटीस काढली आणि लाईट बिल कट केलंय मार्फत.
शशिकला शिवाजी नवगण यांच्या लाईट कट केली. हो.
आता तिथली जागा नेमकं नगरपालिकेने तुम्हाला काय उत्तर दिले की ती जागा नगरपालिकेची आहे की BNCची का कुठल्या प्रायव्हेट मालकाची?
ती अजून नगरपालिकेला आपण माहिती अधिकार देऊन सुद्धा आज कमीत कमी 2 ते 2.5 महिने झाले. अपीलमध्ये गेलो मी, अजून नगरपालिकेचा स्पष्ट दिलेलं नाही की जागा कुणाची आहे. बरं ना, जागा जरी कुणाची जरी असली तर त्या जागेतून रहदारीला त्रास होतो का? तक्रारदार म्हणतो की तिथं ट्रॉफिक जाम होत आहे. बरं, तुम्हाला पोलीस स्टेशनचा कुठला पत्र आला का की बाबा ह्या बेकरीतून आम्हाला ट्रॉफिकला त्रास येतोय, किंवा शेजारी पाजारी लोकांनी काही अर्ज दिला का की आम्हाला ह्या बेकरीतून त्रास आहे? तर मग तुम्ही शेजारी पाजारी ऐकत नाही, पोलीस स्टेशनचं ऐकत नाही, एखाद्या खंडणीखोरचं तुम्ही ऐकता म्हणल्यावर की किती दुर्दैव आहे बार्शी नगरपालिकेचं.